अरे म्हण्या, तू आत्ता शिकायला मक्का सोंगायला, आमची मक्का पडून गेली आणि कोण कोण आलं तू लेबर घेऊन? आता हे करीन का काम, मला सांग बरं तू.
अहो तात्या, कसं आहे माहिती आहे का, लय बेकार दिवस चालू आहे, ते लेबर भेटत नाही. तुम्हाला भेटलं तुम्ही म्हणते काम करीन का, असं करीन का, तुम्हाला लागत का नाही ते सांगून द्या मला, बाकीचे पण ते सांगू नका.
अरे गाण्या, तसं नाही माझं म्हणणं, तू समजून घे, माझ्या भावना समजून घे तू.
अहो तात्या, मी माझ्या भोनग्यामध्ये राहतो, तुम्हाला काय समजून घेऊ? आधीच लेबर भेटत नव्हते, मला दुबईहून फोन आले, काय सांगा तुम्हाला तात्या. हे ड्रम तर तात्या आले इथं. ड्रम तात्यांना सांगा बरं थोडं समजून तुमच्या भाषेमध्ये, लेबर भेटते की नाही, यांचं लय चालू आहे, काम करीन का अमकं करीन का, सांगा त्यांना दोन शब्द.
Yes, I will songing your makka and cutting and झोडपे लगेंगे अँड. अरे म्हण्या, हे कोणचं बेन धरून आणलं होतं? हे काय बोल राहिलं, माझ्या डोक्यात बाहेर गेलं ना, काय करू राहिलं तू?
अहो अण्णा, तात्याचं म्हणणं काय आहे माहितीये का, आम्ही तुमची मक्का जी ती व्यवस्थित जमा करून देऊ आणि कणस पण जमा करून देऊ, सोंगून देऊ व्यवस्थित. सांगू मामी यांना दोन शब्द.
अरे म्हण्या, ते सगळं सोड, पण हे साधारण कुठून धरून आणलं होता? एका मला डोळे मारतोय, याची नियत थोडी खराब वाटते मला. कोण आहे ह्यो?
ओ बाई, काय बोल राहिले तुम्ही? माझं पानच तसं आहे. म्हण्या, सांग रे यांना.
अहो बापू, तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं मी, अशी रिकामी चाळी करू नका, घ्या आता. अहो मामी घ्या धकून आता, कसं आहे लेबर भेटत नाही आधीच तर तुम्हाला माहीतच आहे कसं राहत, थोडं दहा लेबर मधून एक लेबर राहत तसं, काही टेन्शन नका घेऊ, सांगितलं मी त्यांना समजून.
म्हण्या, रिकामं काम नको सांगू तू. आता तुम्ही नाही का लॅबर आणलं ना, आता हे मक्का कधी सांगणार आम्हाला सांगते फक्त तू.
अहो अण्णा, पहिले तुम्ही सौदा करून घ्या यांच्यासोबत, काय आहे काही नाही, मगच पाहू आपण.
अरे म्हण्या, समृद्धीमध्ये वावर गेलाय आपलं, आपल्याकडे लई प- पैसा आहे, सोन्याहून पिवळं आहे आपल्याकडं. हे लेबर काय आहे आपल्या पुढे, काहीच नाही आहे. सांग तुमच्या अटी काय आहे सांग. अहो मामे, आम्हाला आहे ना पहिले जारचं पाणी लागन आणि मग आम्ही काम करू आणि तुमच्याच हातानं पिन आम्ही पाणी.
चमाले चादडे कुठून यायच्या लायकीच नाही, जीत जाईन तिथे चव घालून राहिले, याला कोणा मुकरदम केला काय माहित.
बाई, काय चावट मेलाय हा.
आता ना आमची जिरली, आता काय ना आम्हाला गरज आहे म्हणून आता काही पण करायला लागू राहिलो. घ्या सौदा करून आता.
अहो अण्णा, त्यांचं म्हणणं कसं आहे माहितीये का, यांना डायरेक्ट विहिरीचं पाणी पित नाही, यांना जारचं पाणी डायरेक्ट वावरात लागेल. दुसरी अट अशी की यांना मक्का सोंगताना जर खुरपं लागलं तुम्हाला दवाखान्याचे पैसे भरणे, यांना दवाखान्यात ने नाही.
ठीक आहे म्हण्या, आम्हाला ही अट मंजूर आहे, ही अट आमच्या पुढे काहीच नाही. वल्ला हबीबी, हमको ये अटी मंजूर नहीं होती, हम दुबई से आती, तुम्हारी मक्का सोंगने को आती. अरे देवा, आता याला काय झालं?
अब्बा हबीबी, तुम क्या बोलती, स्पष्ट शब्द में बोलो.
मन्या, हमारी आटी ये होती कि हमको जब बीच में भूख लगती तो हमको खजूर लगती खाने को. इनको बोलो कि हमको खजूर लाने को बोली.
ठीक आहे म्हण्या, एक खजूरची गोणीच घेऊन येतो, पण एवढी मक्का सोंगून द्या राव तेवढं. हमारी भी एक शर्त है, हम इतनी दूर से अमेरिका से यहाँ पर आया है तुम्हारी मक्का सोंगने को. हमें हर एक घंटे में हमें एक जूस की बोतल चाहिए होती. ठीक आहे दोनाल तात्या, टेन्शन नका घेऊ, देऊन टाकू तुम्हाला एक एक ज्यूसची बॉटल, बॉक्सच भरून आणतो आता.